मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या लढ्याला मोठं यश मिळालं. मराठा आरक्षण संदर्भातील त्यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत. याबाबतचा अध्यादेश काढण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते निंबू पाणी घेऊन आपले उपोषण मागे घेतले. मनोज जरांगे यांची कुणबी नोंदी आणि सगेसोयरे याबाबतची मागणी राज्य शासनाने मान्य केली आहे. राज्य शासनाने सगळे सोयरे म्हणून कुणाला लाभ देता येईल या संदर्भातील राजपत्र प्रकाशित केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे यांनी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हारार्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर शिंदे यांनी मनोज जरांगे यांना निंबू पाणी पाजले. जरांगे यांनी आपले उपोषण मागे घेतल्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी भाजपाकडून गिरीश महाजन उपस्थित होते. जालन्यातील आंतरवाली सराटी येथून वीस जानेवारीपासून मोर्चा काढण्यात आला होता. मनोज जरांगे यांचा मोर्चा नवी मुंबईतील वाशी येथे दाखल होताच राज्य सरकारने त्यांची मागणी मान्य केली आहे. राज्य सरकारने या संदर्भात एक राजपत्र प्रकाशित केलेलं आहे. राजपत्रातून जारी केलेला मसुदा सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून विचारामध्ये घेण्यात येईल असे म्हटलेले आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याने खामगावामध्ये मराठा समाज बांधवांनी एकच जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे सकाळी फटाक्यांच्या आतिषबाजीनंतर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आनंदी झालेल्या मराठा समाजातील सकल बांधवांनी एकमेकांना पेढा भरवीत गुलालांची उधळण केली. प्रचंड नारेबाजी, घोषणाबाजी करून जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचं पूजन करून शहरामधून ढोल ताशे डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील चौका चौकांमध्ये या मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. या मिरवणुकीमध्ये लहान मोठ्यांपासून सर्वच मराठा बांधवांनी डीजेच्या तालावर ठेका धरला होता. मिरवणुकीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर गुलालांची उधळण करण्यात आली.
जय जय शिवराय. मराठा समाजाचा मागील पन्नास वर्षापासूनचा महाराष्ट्रातला मराठा आरक्षणाचा वनवास प्रति शिवाजी म्हणून ज्यांना आपण या शतकामध्ये म्हणू शकतो असे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वात नेतृत्वात म्हटल्यापेक्षा कणखर नेतृत्वात या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न कायम मार्गी लागला. अनेक कित्येक दिवसापासून माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर या मराठा आरक्षणाच्या चळवळीकरता जनजागृतीचं काम सुरू होतं. अनेक ठिकाणी आंदोलन सुरू होते. महाराष्ट्र हा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाकरता उभा या ठिकाणी पेटून उठलेला आपल्याला दिसला. संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज त्या ठिकाणी कुणबी पाटील देशमुख नाही आमच्यात भेद, आम्ही सकल मराठा म्हणून आहोत एक. ही संकल्पना जी शिवरायांच्या जी शिवरायांनी जी संकल्पना या राज्यात या देशात राबवली त्याच संकल्पनेतून आणि त्याच विचारातून आणि त्याच ध्येयाने माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी हा मराठा आरक्षणाचा लढा आपल्या हातामध्ये घेतला. एक कणखर नेतृत्व एक निष्ठावान नेतृत्व हे आपल्या समाजाला लाभलं. अनेक आले आणि गेले, मराठा समाजाची ज्यांनी आतापर्यंत फसवणूक केली, मराठा समाजाची ज्यावेळेस हळहळ व्यक्त त्या ठिकाणी पूर्ण समाजाने केली, पण हा एक उमेददार नेतृत्व, एक निष्ठावान नेतृत्व समाजाला लाभलेलं आहे आणि या नेतृत्वाच्या पाठीशी समाजाने एकजूटपणे खंबीरपणे आज जर उभं राहिलं तर म्हणतात ना, मराठे रक्षण आणि संरक्षण करणारी जमात या देशामध्ये मराठा ही जमात आहे. या जमातीवर ज्या ज्या वेळेस संकट आली त्या त्यावेळेस ते संकट पेलण्याचं काम या जमातीने संरक्षणाकरता केलं. या राज्याचं असो या देशाचं असो, यांचं संरक्षण करण्याचं काम या माझ्या बलाढ्य मराठा समाजाने केलं. आणि ह्याच समाज आज शोषित आणि वंचिताच्या त्या ठिकाणी लिस्टमध्ये गेला आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरता अहोरात्र या लढ्याला त्या ठिकाणी बळ देत राहिला. आपण पाहतो त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांनी शेवटचा लढा म्हणून संपूर्ण समाजाला हाक दिली आणि सांगितलं की हा शेवटचा लढा आहे, अभी नाही तो कभी नाही, या लढ्यात मला सहकार्य करा, माझ्या पाठीशी उभं राहा, माझा जीव जरी गेला तरी मी एक इंचही मागे हटणार नाही, असा शब्द देणारा मराठा समाजातला पहिला नेता म्हणून जर कोणी या ठिकाणी उभं राहिलं असेल तर ते म्हटलं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळालं. आणि जे बोललं, जे बोलतो ते करून दाखवतं या कणखर भूमिकेत आज त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एक उपदेश दिला होता, एक आश-, एक शाश्वत त्या ठिकाणी शब्द दिला होता की माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार, तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभे राहा. आणि आज मराठा समाजाला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेब यांनी काल रात्रीपासून मराठा समाज हा मुंबईमध्ये पो-, आला नाही पाहिजे, जर एवढ्या करोडोच्या संख्येने जर हा मुंबईत आला तर मुंबईची रेलचेल त्या ठिकाणी ठप्प पडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्यांनी म-, ज्या मागण्या होत्या मराठा आरक्षणासंदर्भातल्या त्या माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्या. आणि आम्हाला खात्री आहे आता जे आश्वासन किंवा जे आरक्षण या समाजाला भेटलं फक्त त्या ठिकाणी कागदावर ते मिळालेलं आहे असं समजून चालणार नाही, त्याची अंमलबजावणी सुद्धा यापुढेही शासनाला त्या ठिकाणी करावं लागेल. विद्यार्थ्यांचा प्रश्न असो, नोकरीचा प्रश्न असो, मराठा समाजाला समाजासमोर आताच्या शतकात दोनच समस्या नाही तर अनेक समस्या आग करून त्या ठिकाणी उभ्या आहेत. त्या सर्व समस्यांना आम्हाला एकजुटीनं एक दिलानं संपूर्ण सकल मराठा समाज हा प्रत्येक संकट एकीनं पेलण्याची क्षमता या राज्यात ठेवतो आणि या एकीचं नेतृत्व फक्त एकच यापुढे महाराष्ट्रात राहील, ते म्हटलं म्हणजे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे दादा पाटील.
आज कशा प्रकारे जल्लोष साजरा केला?
आज अतिशय आनंदोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. पहा, पन्नास वर्षाचा हा वनवास या ठिकाणी संपलेला आहे. प्रत्येक घराघरात या ठिकाणी या ज-, मनोजदादा जरांगे, छत्रपती शिवराय शिवराय झाले, राजमाता जिजाऊ म-, साहेब, छत्रपती संभाजी महाराजांसोबतच घराघरामध्ये या ठिकाणी मनोजदादा पाटील साहेबांचं या ठिकाणी पूजन होत आहे. घरावर दिवे लावले जात आहे, झेंडे लावले जात आहे आणि मराठा समाजाचा हा जल्लोष संपूर्ण देश आज पाहणार आहे.
एक मराठा.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा खामगाव येथून हा वृत्तांत.